चंदनझिरा पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. मोटारसायकलवरून धारदार तलवारीचा साठा घेऊन जाणाऱ्यास ठोकल्या बेड्या. धारदार नऊ तलवारीसह सत्तेचाळीस जणांची मोटारसायकल जप्त. औरंगाबाद चौफुली परिसरातील डांगेनगर भागात एक युवक तलवारीचा साठा घेऊन येणार असल्याची गोपनीय माहिती चंदनझिरा पोलिसांना लागताच त्यांनी डांगेनगर परिसरात सापळा लावून शाईन मोटारसायकलवरून तलवारीचा साठा घेऊन येणाऱ्या युवकास आज दुपारी बेड्या ठोकल्या. या घटनेनं नॅशनल भागात खळबळ माजली असून एवढ्या मोठ्या तलवारी कुणी आणि कशासाठी मागवल्या याचा चंदनझिरा पोलीस शोध घेत आहेत. होळी सणाच्या पार्श्वभूमीवर चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप आपल्या टीमसह पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की नॅशनल नगर परिसरातील डांगे नगर भागात तलवारीचा साठा येणार आहे. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप यांनी वरिष्ठांना माहिती कळवून डांगे नगरच्या रस्त्यावर पोलिसांनी सापळा लावला. दुपारी तीन वाजेच्या सुमारास होंडा शाईन मोटारसायकल क्रमांक एम एच एकवीस बी सी एकसष्ट अठ्ठ्याहत्तरला गाठोड्यात धारदार तलवारी बांधून इसम येत असल्याचं पोलिसांना दिसताच दबा धरून बसलेल्या पोलिसांनी झडप घालून दुचाकीस्वारास पकडले. त्याला त्याचे नाव व गाव पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव खालेद बिन मोहम्मद बासर, राहणार कुचरवटा, जुना जालना, हल्ली मुक्काम ग्रीन पार्क कॉलनी, जालना असं सांगितले. गाठोड्याची झडती घेतली असता त्या धारदार स्वरूपाच्या नऊ तलवारी आढळून आल्यानं पोलिसांनी तलवारीसह शाईन मोटारसायकल जप्त करून खालेद बिन बासर या इसमाविरोधात उपनिरीक्षक सचिन सानप यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केलेला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सम्राटसिंह राजपूत, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक एम बी स्कॉट, सय्यद अफसर, पोलीस अंमलदार कृष्णात तंगे, राजू पवार, गजानन जारवाल, चालक परमेश्वर हिवाळे आदींसह कर्मचाऱ्यांनी पार पाडली आहे.